ओळख करून देतो. माझं नाव विनोद ढमाळ. आज आपण ओंडमध्ये आलेलो आहोत. तर येथील प्रगतशील शेतकऱ्यांनी आपलं जे प्रोडक्ट आहे नेटसर्फ कंपनीची जैविक खतं वापरलेली आहेत, तर त्यांना काय रिझल्ट आला आहे हे त्यांच्या तोंडून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यांची ओळख पहिल्यांदा बघूया. नमस्कार सर, तुमची ओळख?
नमस्कार. जगन्नाथ शंकर गायकवाड, ओंड.
जगन्नाथ शंकर गायकवाड साहेब आणि त्यांच्या फॅमिली आहेत. मावशी
उषा जगन्नाथ गायकवाड.
हां, तर आता यांनी आपलं प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर आता किती महिने झालं या प्लॉटला वापरताय आणि हा प्लॉट किती महिन्याचा आहे?
9वा महिना चालू आहे आता.
9वा महिना चालू आहे. हां, आणि 4 महिने झालं तुम्ही आमचं प्रोडक्ट वापरताय, बरोबर?
4 महिने झाले वापरते.
या 4 महिन्यामध्ये तुम्हाला काय काय फरक वाटला?
भरपूर फरक आहे. कांडी लांबीला जास्त आहे.
बर.
जाडी आहे ऊस.
दुसरी गोष्ट जाडी आहे.
बर.
पुन्हा ऊसाचं पान रुंदी आहे.
पान
बर.
आणि पाणी अभावी जरी पाणी जरी कमी पडलं तरी वाळत नाही ऊस.
आणि हां, पाणी जरी कमी पडलं तरी वाळत नाही.
वाळत नाही ऊस.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा हा बदल आहे की कमी पाण्यामध्ये पीक चांगलं आलं, जाडी बघायला मिळाली.
हां.
आणि मी ज्यावेळेस बघितला त्यावेळेस 15 ते 25 फुटेवर होता ऊस आणि सगळं फुटवं एकसारखं आहेत, कुठलाही फुटवा मेलेला अजिबातही दिसत
फुटवं सगळं एकसारखं आहे.
नाही नाही.
आपल्याला नाही. म्हणजे ते आपण व्यवस्थित जरी बघितलं तरी ते आपल्याला जाणवतं की कुठलाही फुटवा तुम्हाला
सगळं एकसारखं ऊस आहे.
हा सगळं एकसारखं ऊस आपल्याला बघायला मिळतात. मला दुसरा एक बदल तुमच्याकडून जाणून घ्यायचा. आता पाणी दिलं थोडंसं, पण मातीमध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो?
हां. माती भुसभुशीत राहत्या.
माती एकदम भुसभुशीत झाली.
भुसभुशीत राहते एकदम.
भुसभुशीत राहत्या.
बरं, आता आपण पहिल्यांदा कांड्या मोजून बघूया.
हां.
तर कोणताही एक ऊस निवडा आणि त्याच्या कांड्या सुरुवातीपासून आपण मोजूया.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि ते वरली 16.
16.
16, म्हणजे आज 16 कांड्यावरती आपला ऊस आहे. म्हणजे किती महिन्याचं पीक आहे हे?
9वा चालू आहे.
9वा महिना,
9वा महिना चालू आहे आता.
बर, म्हणजे 8 पूर्ण झालेले.
8 पूर्ण झाले.
8 पूर्ण झाले, आता 9वा चालू आहे.
हां, 9वा चालू आहे. म्हणजे
शेजारच्या ऊसापेक्षा बराच लईच फरक आहे याला.
शेजारच्या ऊसापेक्षा
हो, जास्त
जरासाच फरक आहे.
जास्त फरक आहे.
फरक आहे, जास्त फरक.
बर, शेजारचा बी आपण ऊस बघूया की त्यांच्या शेजारी आपलं प्रोडक्ट वापरलेलं नाही आहे. असू द्या, असू द्या, तरी तुम्हाला हा फरक जाणवेल बघा. हा शेजारचा ऊस आहे, एका दिवसाची लागण आहे, एका दिवसाची लागण आहे.
एका दिवसात.
हा शेजारचा ऊस आहे आणि हा आपला ऊस आहे की ज्याच्यामध्ये हे वापरण्यात आलेलं आहे. खूप खूप फरक आहे, जमीन आसमानचा तफावत आहे दोन क्षेत्रामध्ये या. तर आपण एका बेचाडाचे फुटवे बी मोजूया आपण. टोटल किती फुटवे एका बेचाडाला आहेत?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
2 3 4 5 6 7 8 9 11 आणि तिकडं
12.
हां, 12वा.
पलीकडचा 12वा फुटवा आहे. म्हणजे 12 फुटवा ह्या बेचाडाला आहेत. तुम्हाला एक बी फुटवा मेलेला दिसत नाही.
ते पण मोजा.
आता हा बी आपण बघूया.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आणि 18 फुटवे आहेत. पण 18 फुटवे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. ऊसाचं पान बघू शकता, एकदम रुंद झालेलं पान तुम्हाला याच्यातून जाणवायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, सुपीक झालेली माती, म्हणजे मातीत तुम्ही सहज बघू शकता की कशा स्वरूपाची माती, भुसभुशीत माती एकदम झालेली आहे.
हां, खूपच व्यवस्थित आहे.
तर मला एक सांगा, तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
खूप समाधानी आहे आम्ही.
समाधान आहे, समाधान, खूप समाधान.
खूप समाधानी आहे, धन्यवाद.
खूप समाधानी.
पण सगळ्यात महत्त्वाचं अजून एक मला तुम्हाला विचारायचं आहे, या प्लॉटसाठी तुम्ही खर्च किती केला आहे?
खर्च रासायनिक खतं 7,500 रुपये का टाकली तेवढीच.
म्हणजे फक्त 7,500 रुपये रासायनिक खतांचा खर्च केला आहे.
हो, रासायनिक खतं टाकला.
आणि आपले किती डोस झालेत?
आपले 3 डोस झाले ह्याचे पाण्यातून
बर,
दोन फवारणी, पाच झाले.
आणि 2 फवारण्या.
5 झाले, बरोबर. म्हणजे 2 फवारणी आणि 3 पाण्यातून
पाच.
हां,
असे 5 डोस झाले. आणि असा अप्रतिम रिझल्ट गायकवाड साहेबांना आलेला आहे. आणि गायकवाड साहेब, तुम्ही समाधानी आहात?
समाधानी, खूप समाधानी आहे आम्ही.
हो, समाधान आहे.
तुमच्या दोघांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही आमच्या शेतकऱ्यांसाठी मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.